नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. त्या ताईंचं वय 60 वर्ष आहे. त्यांना मुलं बाळं नाही आहेत, पण तरीही म्हणजे स्वामी सगळ्या इच्छा त्यांची पूर्ण करतात, पण ही एकमेव अशी इच्छा राहिली त्यांची की ती पूर्ण झाली नाही. तर असाच काही ह्या ताईंचा अनुभव आहे, तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐकायचा आहे. पण हो, त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला मग आपण ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी खूप कमी दिवस झाले स्वामी सेवेत आहे, म्हणजे एक जवळजवळ 8 ते 9 महिने झाले असतील मी स्वामी सेवेत आहे. पण जेव्हापासून स्वामी माझ्या आयुष्यात आले किंवा स्वामींच्या मी सेवेत आले, तेव्हापासून माझं आयुष्य इतकं बदलायला लागलं की खरंच स्वामी सेवा काय असते ना, हे स्वामी सेवेच्या म्हणजे स्वामींच्या मार्गात आल्यावरच समजलं. आणि मी जेव्हा अनुभव घेतले तेव्हा खरे स्वामी काय आहेत ते समजलं. तर त्या ताई सांगतात की मी कधी अक्कलकोटलाही गेले नाही, काहीच नाही. अक्कलकोट कुठे आहे काय काहीच माहिती नाही. आणि जेव्हा स्वामी सेवेत आले तेव्हा म्हणजे आपली जी बेसिक सेवा आहे की स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचायचे आणि जपमाळ 11 माळी जप करायचा, एवढं माहिती होतं. मग सुरुवातीला मी स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचायला लागले, त्याच्यानंतर जपमाळ करायची. त्याचबरोबर जेव्हा आपल्या म्हणजे माझ्या ह्याच्यात मी ज्या सोसायटीत राहायचे तिथं खाली एक दिवस स्वामींच्या पादुका आलेल्या होत्या. तर सगळे आणि त्या दिवशी ज्या दिवशी पादुका आल्या त्या दिवशी मला तापाने एवढं फणफणले होते, मी एवढे फणफणले होते की मी जागच्या हलूसुद्धा शकत नव्हते. आणि सगळे शेजारचे पाजारचे किंवा ज्या आमच्या ओळखीच्या ताई होत्या त्या बोलायच्या की चला स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत, स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत, तर त्याचं दर्शन घ्यायचं आहे. पण त्या ताईंनी मनातच एक स्वामींना विनंती केली की स्वामी, माझी खूप इच्छा आहे पादुकाचं दर्शन घ्यायची, पण या तापाने मी इतकी फणफणलेली आहे की मला माझं काही स्वतःचं आवरायला येत नाहीये. तर त्या ताई सांगतात की मी अक्षरशः झोपून होते, पण काय कसे स्वामींनी इतकी एनर्जी दिली होती की मी उठले, साडी घातली, आवरलं आणि खाली मिस्टरांना फोन केला की मी खाली म्हणजे सोसायटीमध्ये स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत, मी तिथेच आली आहे, ते जॉबला गेलेले होते, ते तुम्ही जॉबवरून आल्यावरती फ्रेश होऊन तुम्ही पण दर्शन घ्यायला या, आम्ही आरतीला चाललेलो आहोत म्हणून, असं त्या ताईंनी सांगितलं आणि आवरून त्या खाली गेल्या. म्हणजे तुम्ही विचार करा, इतके आजारी व्यक्तीसुद्धा जेव्हा मनातून खरोखर इच्छा असते ना, तेव्हा स्वामी आपल्याला खरंच एक वेगळीच एनर्जी देतात, पॉझिटिव्हिटी देतात. आणि त्या ताईंना इतकी एनर्जी आली की त्या ताई अक्षरशः पूजेला गेल्या आणि तिथे गेल्यावर त्यांचं इतक्या त्यांना नशीबवान की तिथे जे काका होते, जे पादुका घेऊन आलेले, ते बोलले की ह्या पादुकाचं दर्शन घेताना म्हणजे त्या पादुकांवर पादुकाचं पूजन चाललेलंच होतं की हिना अत्तर लावायचं, अभिषेक करायचं, हे चाललेलंच होतं. त्यांनाही सांगितलं, त्या ताईंनाही त्या काकांनी सांगितलं की तुम्ही पण हिना अत्तर लावा, नंतर तुमच्या डोक्याला लावा, म्हणजे तिथे जे काही चंदन वगैरे लावत होते ते पण तुमच्या डोक्याला लावा, असं ते काका जसे सांगतील तसं त्या ताईंनी केलं. आणि खरंच इतकं छान दर्शन झालं ना त्या ताईंचं. ताईंना वाटत होतं की फक्त नमस्कार करायचा आणि माघारी यायचं, पण नाही, त्या पादुकांची सेवा करायला सुद्धा मिळाली त्या ताईंच्या हातून. म्हणजे त्या ताई इतक्या नशीबवान होत्या की अक्षरशः साक्षात स्वामींनी त्यांच्याकडून ती सेवा करून घेतली होती. तसंच त्या ताई सांगतात की जेव्हा ही सेवा झाली त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो आणि इतकं बरं वाटायला लागलं ना मला त्याच्यानंतर, इतकं बरं वाटायला लागलं की अक्षरशः असं वाटायचं जेव्हा म्हणजे अगोदरची मी अंथरुणात पडून होते ती अवस्था काय होती माझी आणि आत्ता या क्षणाला अवस्था काय, इतकं मनातून प्रसन्नता वाटायची. आणि जो ताप होता तो पण पूर्णपणे उतरला होता. म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे ना, साधं मी पादुकांचेच दर्शन घेतलं तरी सुद्धा मला इतका फरक पडला. स्वामी नेहमी म्हणायचे, मी जरी निर्गुण रूपात असलो तरी मी सतत तुमच्या सोबत आहे. आणि पादुकांमध्ये तर त्यात म्हणजे स्वामींचा आपला आशीर्वादच आहे. पादुकांचं जरी तुम्ही दर्शन घेतलं तरी स्वामींचं दर्शन घेतल्यासारखं आहे. म्हणजे साक्षात स्वामींचा वास आहे आणि स्वामींचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळतो. तसंच त्या ताई सांगतात की त्याच्यानंतर म्हणजे माझ्या मनामध्ये फक्त एक समसम राहायची की मला स्वामींनी सगळं दिलं, सगळं दिलं, पण माझ्या पदरामध्ये संतती पाप म्हणजे आई होण्याचं सुख मिळालंच नाही मला. म्हणजे मुलं बाळं नाही आहेत, कोणीच नाही आहे, त्या एकट्या राहतात, त्या आणि त्यांचे मिस्टर राहतात. आता असतात जावेची वगैरे मुले, भावाची मुलं असतात, पण ते किती दिवसाची त्या माया पण लावायच्या त्यांना, पण ते किती दिवसाचं सुख राहणार आहे. ज्याला त्याला आपापलंच पडलेलं असतं, जे आपलं ते आपलंच असतं. असं म्हणून त्या ताई इतक्या रडायच्या स्वामींच्या चरणांवरती, स्वामींना आठवून की स्वामी तुम्ही मला सगळं काही दिलं, पण आई होण्याचं सुख माझ्या पदरात कधीच टाकलं नाही. पण आणि आज त्या 60 वर्षाच्या आहेत. आता 60व्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल गुरुचरित्रामध्ये एक आपला अध्याय आहे. 60व्या वर्षी सुद्धा दत्त महाराजांनी अशी लीला केली होती की 60व्या वर्षी सुद्धा त्यांना आई होण्याचं सुख लाभलं होतं. म्हणजे त्या ताईंची किती पुण्याई असेल, किती त्यांची इतकी सेवा प्रबळ असेल की त्या म्हणजे त्या सेवेने त्यांना 60व्या वर्षी सुद्धा पुत्रप्राप्ती झाली होती. पण ह्या आजच्या वयामध्ये, आजच्या काळामध्ये खूप फरक आहे. ह्या ताईंना सुद्धा 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत, पण तरीसुद्धा आणखीन त्या अपेक्षा करतात स्वामींकडून की स्वामी मला तुम्ही संतती प्राप्तीचे सुख द्या. म्हणजे ही किती मोठी शक्ती म्हणावी लागेल, किती मोठी प्रबळ इच्छाशक्ती आहे त्या ताईंची. पण त्या ताई सांगतात की बाकीच्या कुठल्याही माझ्या इच्छा असू द्या, मी मनात आणल्या आणि स्वामींनी त्या पूर्ण केल्या, हे लगेच असं होत राहतं. तर त्या ताई इतक्या नशीबवान आहेत, इतक्या नशीबवान आहेत ना की साक्षात स्वामी त्यांच्याकडून सेवा करून घेतात. म्हणजे त्याच्या पुढची पण जी काही त्यांची एकटी राहण्याची तयारी असेल किंवा स्वामी सेवेत येण्याचा जो मार्ग असेल तो स्वामींनीच त्यांच्याकडून करून घेतलेला आहे. जर त्यांना संतती प्राप्तीचं सुख नाही मिळालं तर स्वामींनी त्यांची जी काही पुढची आयुष्याची उतर वयाची जी काही जबाबदारी आहे ती घेतलेली असेल किंवा कोणीतरी त्यांच्यासाठी असा नेमलेला असेल की जो त्यांच्या आयुष्याची जबाबदारी घेईल. कारण आपण जेव्हा आपल्या आयुष्याची नौका स्वामींच्या हातात देतो तेव्हा कुठलंही म्हणजे सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, ते स्वामींच्या चरणी आपण अर्पण करतो आणि त्याची जबाबदारी ही स्वामींची असते की आपला योगक्षेम स्वामींनी कसा चालवायचा. मग तेच आपल्या मदतीला कोणाला ना कोणाला तरी धावून कोणाला ना कोणाला तरी पाठवतातच. पण त्या ताईंना आता कसलीच चिंता नाही, काळजी नाही आहे की माझं उतार वय कसं जाईल, मला कोणी सोबत आहेत की नाही, मला संतती म्हणजे पुत्रप्राप्ती नाही तर मला कोण सांभाळेल, असं त्या ताईंच्या मनामध्ये खूप काही निगेटिव्ह विचार यायचे. पण कुठेतरी मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी होती की नाही, काही झालं तरी स्वामी आपल्या सोबत आहेत आणि तेच आपल्याला साथ देतील, कोण ना कोणतरी आपल्यासोबत पाठवतील आणि आपला शेवट करतील. आणि म्हणजे मरेपर्यंत स्वामींचं नामस्मरण जर आपण केलं, स्वामींची सेवा जर केली तर त्याचं फळ नक्कीच स्वामी आपल्याला शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजे शेवटच्या क्षणीसुद्धा देणारच. कारण आपण स्वामींची कुठलीही सेवा करा, तुम्ही चालता बोलता जरी स्वामींचं नामस्मरण केलं तरी सुद्धा ते स्वामींपर्यंत पोहोचतं आणि त्याची परतफेड म्हणून स्वामी आपल्याला देतातच. ह्या ताई फक्त स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतात, म्हणजे जसं जमेल तसं करतात त्या. 7-7 अध्याय करून 3 दिवसात ते पारायण पूर्ण करतात किंवा मग 3-3 अध्याय वाचतात. त्याचबरोबर 11 माळी जप त्यांना एक जागेवर बसून होत नाही, त्यांना गुडघ्याचा त्रास आहे तर त्या असं खुर्चीवर बसून वगैरे जपमाळ करतात किंवा ते तारक मंत्राचं तीर्थसुद्धा बनवतात. म्हणजे त्यांना जसं सेवा जमतील तेवढं त्या सेवा करतात. तुम्ही विचार करा, आज तरुण वयामध्ये जर सेवा करायला सांगितली तर ते बोलतात की म्हणजे काहींना धार्मिकतेची आवड नसते, त्यामुळे ते सेवेमध्ये कधीच नाही देऊ शकत. पण जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत येता ना तेव्हा सगळं काही आपलं बदललेलं असतं, आपली मानसिकता बदललेली असते, आपले विचार बदललेले असतात. त्याचबरोबर आपल्या शारीरिक ज्या व्याधी असतात, कोणाचा गुडघा दुखतोय, कोणाचा पाय दुखतोय, कोणाचा कंबर दुखतोय, कोणाचे आणखीन काही आजार असतील, ते सुद्धा स्वामी सेवेने पूर्णपणे बरे होतात. फक्त तेवढी ताकद आपल्या सेवेमध्ये पाहिजे, तेवढी इच्छाशक्ती आपल्या सेवेमध्ये पाहिजे की स्वामींनी आपली इच्छा पूर्णच केली पाहिजे. आणि आपल्या सेवेमध्ये सुद्धा सातत्य असलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपल्या जसा पहिल्या पैसेचा बॅलन्स आपल्याकडे म्हणजे खर्चतो, तसा आपला पुण्याचा बँक बॅलन्स, आपला म्हणजे सेवेचा जो काही बॅलन्स आहे तो वाढवायचा असतो. जेव्हा आपल्यावर दुःख किंवा एखादं संकट येतं तेव्हा तो पुण्याचा बॅलन्स आपल्या खात्यातून कमी कमी होत जात असतो. त्यामुळे तुम्ही स्वामींची जितकी जमेल, जेवढी जमेल तेवढी स्वामींची सेवा करा आणि जास्तीत जास्त सेवेकरी घडवा. तुमच्या हातून रोज एक जरी सेवेकरी घडला ना तरी त्याचं पुण्य तुम्हाला लाभतं आणि स्वामींची कृपा तुमच्यावर होते, तुमचे प्रश्न मार्गी लागायला सुरुवात होते. तर ह्या ताई इतक्या वयस्कर असून सुद्धा स्वामींची सेवा करतात, तर आपण तर तरुण आहोत, मग आपल्याला का जमत नाहीये? आणि स्वामींच्या सेवेचा मार्ग तुम्ही समजावून सांगा. बघा, त्यातून सुद्धा बऱ्याच जणांची दुःख दूर होतील, बऱ्याच जणांना एक जगण्याची नवी उमेद मिळून जाईल. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.